मी तिथून माझ्या मित्रांना बोलत होतो जलालपूरला जेवायला सप्ताहच मग तिथं मी स्वतःला जेवायला गेलो मग जेवण करायच्या नंतर आम्ही बसला जरास मग तिथं आहे ना तिथले त्याच्या लोकांचे भांडण लागले भांडणं लागले की मग मी तिथं फक्त बघायला होतो लांब म्हणजे साईडला होतो मग तिथून असं भांडणं भिडण सगळं झालं की आहे ना मी असं मित्राला आहे ना तिकडून परळी मधून नगरला सोडलं आणि तिकडून रिलायन्स म्हणून जाऊ लागलो म्हणजे रिलायन्स पशी आहे त्याला माहित होत की मी येणार आहे म्हणून तिकडूनच मग तिथं आहे ना तेन चार पाच गाड्या घेऊन माझा डायरेक्टर रस्ता रो रोखला अडवलं आणि मारहाण करून गाडी बसलं आणि तोंड दाबून वरी नेलं त्या वरी रत्नेश्वर डोंगराव आ आता बघितल्यासोबत ओळखतोय हा बोलत होते ह्याला सोडायचं नाही आता ह्याला ना मारून टाकायचं आणि ह्याचा संत देश पाठव करायचा ह्याला सोडायचंच नाही आता त्याला सोडायचंच नाही त्याला फाशी मारून टाकत होते माणसं बघितलं नसतं तर मी जितच राहत नव्हतो ते तसली लोक म्हणजे कत्ती होत्या अजूक लोखंडाचे रॉड होते असे असे बांबू होते म्हणजे लाकूड वरून दारूची बॉटल असते का दारूची बॉटल फोडले म्हणजे डोक्यात घातली पण फुटली नाही ती पण आजूक घालू लागले माणसाहेचलो नाही तर गांजा गांजा वाटत हा